नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण मौजे महादेववाडी, तालुका देवणी, जिल्हा लातूर या ठिकाणी असून एका सुशिक्षित युवकाने नोकरीच्या मागे न जाता फळपिकाच्या माध्यमातून लक्षावधी रुपये कसे कमवायचे हे प्रत्यक्ष या ठिकाणी आपणास सिद्ध करून दाखवलेलं आहे. आपण प्रत्यक्षच त्यांची यशोगाथा त्यांच्या जुबानी ऐकून घेऊया. नमस्कार ओमकार भाऊ, नमस्कार भरत भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
कृपया तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
नाव बसवराज गुरुनाथ वाडकर, राहणार महादेवाडी, तालुका देवणी, जिल्हा लातूर.
हां हां. तुम्ही ही संकल्पना कुठून घेतली टरबूजाची? काय आहे तुमच्या हातामध्ये?
कलिंगड आहे सर, टरबूज.
कलिंगड आहे. तर काय का काय व्हरायटी आहे, कोणती व्हरायटी आहे?
टरबूज बाहुबली आहे सर, सेमिनिस कंपनीची बाहुबली व्हरायटी.
सेमिनस कंपनीची बाहुबली. तर ही तुम्हाला संकल्पना कुठून भेटली?
संकल्पना आपले तालुका अधिकारी देवणी SR Patil sir त्यांच्यामार्फत, कृषी सहाय्यक
आणि
श्रद्धा नगावे.
शरद धनगावे सरांकडून.
अच्छा, ठीक आहे. गावचे कृषी सहाय्यक आणि तालुका कृषी कार्यालयाचे टीम या सर्वांकडून आपणास वेळोवेळी मार्गदर्शन भेटले.
हां, देवणी
तर आपल्या किती टप्प्यामध्ये आपण टरबूज लागवड केली होती, कुण्या महिन्यामध्ये केली पहिल्यांदा?
सर. दोन टप्प्यामध्ये लागवड आहे. पहिला टप्पा जो होता ना ते 8/10/2024, 8/10/2024ला लागवड केली होती.
हां.
तिथून 60 दिवसांत त्याची हार्वेस्टिंग केलं.
बर
मग ती हार्वेस्टिंगमध्ये उत्पन्न चांगलं भेटल्यानंतर मग डबल लावाव्याच्या मनामध्ये अपेक्षा निर्माण झाली व सगळ्यांचा सहभाग भेटल्यामुळे डबल आणखी एक वेळेस लागवड केली.
बर
हे 3 एकर क्षेत्र आहे सर.
बर. पहिलं क्षेत्र किती एकरचं होतं?
2 एकर क्षेत्र होतं
2 एकरचं होतं त्यापूर्वी, त्या रस्त्याच्या पलीकडल्या साईडला.
पलीकडल्या साईडला सर.
2 एकरमध्ये किती लागवड म्हणजे लागवड किती झाली आणि खर्चा उत्पन्न काय मेळ साधलात?
11,000 रोप होती, ती पण व्हरायटी बाहुबलीच होती.
बर.
4.75 लाख रुपये त्याच्यात निव्वळ उत्पन्न झालं सर. खर्च वजा जाऊन
हां, एकूण खर्च किती आला?
खर्च सर 90,000 रुपये आला होता त्याला सर.
बरं, ठीक आहे. आणि उत्पादन?
उत्पादन 4.75 लाख रुपये झाले.
अच्छा, मग चांगलं, तुम्हाला चांगलं पीक पडलं. किती दिवसामध्ये?
हां, चांगला फायदा झाला. 60 दिवस सर, कंप्लीट 60 दिवस
60 दिवसामध्ये 4.75 लाख रुपयाचं निव्वळ उत्पादन.
निव्वळ उत्पन्न.
अतिशय चांगलं पीक आहे. नोकरीच्या मागे जर पॅकेज काढलं तर 6-7 लाख रुपये एका वर्षाला पॅकेज आहे.
हां आहे.
20,000, 25,000, 30,000 रुपयाच्या पुढे नोकरीला पगारी नाही आहेत.
नाही,
तर अतिशय 60 दिवसामध्ये 4.75 लाख.
60 दिवसामध्ये सर. कमी दिवसातलं पीक आहे वन टाइम.
अभिनंदन. त्याच्यानंतर दुसरा प्लॉट किती कोणता आहे हा?
दुसरा प्लॉट सर फेब्रुवारी महिन्यामध्ये लावलेला सर.
फेब्रुवारी महिन्यामध्ये. किती?
17 फेब्रुवारीची लागवड आहे सर.
17 फेब्रुवारीची लागवड आहे.
हां सर, हे 2.5 एकरचा आहे सर.
हा किती प्लॉट आहे तुमचा? 2.5 एकर.
2.5 एकरचा प्लॉट आहे.
अच्छा, ठीक आहे. मग यामध्ये किती खर्च आला?
16,000 रुपये होते सर. बाहुबलीच व्हरायटी आहे ही पण. आज 19 तारखे 17 तारखेला 60 दिवस पूर्ण होतात सर. तरी आज प्लॉट जाऊन 4 ते 5 दिवस झाले सर. हा पण 32 टन ॲव्हरेज पडला सर.
बर
यामध्ये थोडं पावसामुळे रेट कमी आले सर, 1 ते 2 रुपये.
बर.
1 ते 2 रुपये रेट कमी आल्यामुळे सुरुवातीचा 5.5 15.5 रुपयाने गेला होता.
किलो.
हा 15.5 रुपये किलोने रिलायन्सला गेला हैदराबाद.
रिलायन्सचं काय निकष आहेत?
रिलायन्स
रिलायन्सवाले तुमच्याकडे आले होते?
आले सर आमची टीम.
काय निकष आहे रिलायन्सचा?
त्याने येणार सर. फळामध्ये आपली सेंद्रिय किती निविष्ठा वापरली आहे, सेंद्रिय निविष्ठा किती वापरली, रासायनिक निविष्ठा कशी वापरलेली, त्यामध्ये सगळे त्यांनी येऊन जसं आपण ऊसाची रिकव्हरी काढतो ना त्याच पद्धतीचे याची पण कलिंगड एक दोन घेऊन जाणार.
काय टेस्ट आहे रिलायन्सवाल्यांची?
त्यांनी कंपनीला डेमो दाखवणार, कटिंग करून त्याच्यात रिकव्हरी चेक करून थिकनेस वगैरे किती आहे, माल किपिंग क्वालिटी, रासायनिक रेशो किती आहे, सेंद्रिय याच्यामध्ये घटक किती आहेत.
याच्यामध्ये काय निघालं, किती निघायला पाहिजे होते आणि किती निघालं?
कमीत कमी जास्त कमीत कमी 0.0.3 असावं लागतंय सर या फळामध्ये.
0.0.
0.0.3 केमिकल थिनिंग, तर याच्यामध्ये 2.7च्या वर निघाले सर, म्हणजे दोन्ही प्लॉटमध्ये.
हां, अच्छा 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 अच्छा, म्हणजे हे प्युअर सेंद्रियकडे जवळपास.
हा प्युअर सेंद्रियमध्ये आहे सर, आहे सर.
अच्छा ठीक आहे.
70-30 आहे सर.
अच्छा ठीक आहे. मग या ठिकाणचं आता अपेक्षित उत्पादन किंवा खर्च किती आहे आणि उत्पादन किती आहे?
खर्च निघून सर 3 ते 3.25 लाख रुपये झाले सर. आणखी एक वेळेस माल हार्वेस्टिंग करायचं राहिला आहे सर सध्याला.
एकूण या अगोदरच्या 2 एकरमध्ये किती उत्पादन झालं, किती टन?
हां सर, त्याच्यामध्ये सर 32 टन निघालं होतं सर.
32 टन, 5.25 4.75 लाख रुपये उत्पन्न.
हां हां, 4.75 लोक उत्पन्न झालं होतं.
आणि हा आता 2-2.5 एकरचा आहे, हा किती उत्पादनाकडे चालला आहे?
2.5 एकर सर. हे 32, ह्याच्यात पण 32 टन निघाले सर. आणखी 15
आता हे तुमच्या हातातले किती किलोचे आहेत?
हे 4.5 ते 5 किलोच्या वर आहेत, 7 किलोपर्यंत फळ गेले सर.
4, 4.5 फूटच्या पुढेच आहे.
5 किलो ॲव्हरेजमध्ये आहेत सर.
बरं, एकूण किती अपेक्षित उत्पादन आहे?
अपेक्षा सर पूर्ण 40 टन निघायची अपेक्षा सर, हमखास निघेल सर तेवढं.
अच्छा, खूप छान. तर एकूण 40 टनाला मग 10 रुपये 20 रुपये किलोप्रमाणे तुम्ही लोकल मार्केटला सुद्धा विकत असाल.
हा, लोकल मार्केटला पण नग बघून लहान मोठं 10 ते 20 रुपये 30 रुपये बघून शेतकरी आवडीने घेतात सर. शेतकऱ्याचा माल आहे, कमी रासायनिक वापरला असल्यामुळे शेतकरी आवडीने घेतात.
Good. Local market Udgir, Deoni, Walandi, Nilanga, Latur.
Udgir, Deoni sir, Latur sir, आसपास लोकलमध्ये सगळीकडे सर.
अच्छा ठीक आहे. तर सेंद्रियचं तुम्ही काही निविष्ठा वापरलं म्हणलात, काय वापरलं याला?
हां, वापरला सर. म्हणजे कंटिन्यू सर दर 20-21 दिवसाला पिकाची कंडिशन बघून जीवामृत, गोकृपामृत, बीजामृत जे बी आपल्या प्लॉटची कंडिशन बघून वापरलेले आहे सर.
बरं,
हां, आपलं ओमकार मसरे सरांच्या माहितीनुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली वापरला आहे सर.
या ठिकाणी तालुका कृषी कार्यालय देवणी व जिल्हा कृषी विभागाच्या वतीने या वर्षीचे 2023-24चे सेंद्रिय शेती कृषीभूषण सन्मानित शेतकरी ओमकार मस्कल्ले आहेत. ओमकारजी नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. आपल्या गावामध्ये वेगवेगळ्या सेंद्रिय योजना राबवत आहेत, काय राबवत आहेत, कशा प्रकारे वाटचाल आहे आपण सांगावे या ठिकाणी.
परंपरागत कृषी विकास योजनेअंतर्गत महादेवाडी गावामध्ये एकूण आत्मा योजना एकूण 50 शेतकऱ्यांचा गट होता 2016-17मध्ये आणि त्याच पार्श्वभूमीवर आता 2021, 22, 23, 24मध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेतकरी मिशन ही योजना राबवण्यात आलेली आहे.
आत्मा योजनेमध्ये परंपरागत. हम्म. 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 हम्म.
त्याच आत्माच्या माध्यमातून आम्ही 50 हेक्टरचा गट केलेला आहे आणि परिपूर्ण ती सेंद्रिय शेती महादेवाडी या गावामध्ये 50 हेक्टरचा गट ही सेंद्रिय शेतीमध्ये चालूच आहे आणि गेल्या 6-7 वर्षापासून हे सेंद्रियच.
गुड.
आणि हा जो प्लॉट आहे हा प्लॉटसुद्धा सेंद्रिय ह्याच्यामध्ये काढलेला आहे. कुठलीही निविष्ठा रासायनिकची जास्त वापरलेली नाही आहे त्यांनी. आणि याच्यामध्ये कीड असेल किंवा रोग असेल किंवा बुरशी असेल, त्या बुरशीमध्ये ट्रायकोडर्माचा वापर केला आहे. मांजरा कृषी विज्ञान केंद्र इथून त्यांनी ट्रायकोडर्मा लातूर, मांजरा कृषी विज्ञान केंद्र लातूर इथून त्यांनी ट्रायकोडर्मा आणलेले आहे.
लातूर. हम्म.
KSB PSB त्यांनी तिथून जैविक निविष्ठा आणलेले आहेत.
ठीक आहे. तर एकंदरीतच आत्मा योजनेअंतर्गत परंपरागत कृषी विकास योजना सेंद्रिय शेतीची 3 वर्षाची योजना आणि नंतर डॉक्टर पंजाबराव देशमुख आत्मा योजनेअंतर्गत 5 वर्षाची योजना.
देशमुख 5.
या योजनेमुळे गावामध्ये एक सेंद्रिय वाटचाल झालेली आहे, सेंद्रिय चळवळ निर्माण झालेली आहे.
होय.
आपण स्वतः सेंद्रिय कृषीभूषणचे महाराष्ट्र शासन कृषी विभागाचे पुरस्कार शेतकरी आहात.
होय.
आपले मार्गदर्शन लाभत आहे शेतकऱ्यांना सेंद्रियचं.
होय, नक्कीच नक्कीच.
अच्छा, ठीक आहे. बसवराज, तुमचं परत एकदा नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सर, माझं नाव बसवराज गुरुनाथ वाडकर, राहणार महादेवाडी, तालुका देवणी, जिल्हा Latur sir.
Mobile number?
Mobile number 7058591767.
तर नवीन पिढीला, नवीन जे सुशिक्षित बेकार शेतकरी आहेत त्यांना आपण काय संदेश असेल?
तर त्यांना एकच सांगा की जोपर्यंत प्रयत्न त्यांचा होतो तोपर्यंत त्यांनी नोकरीच्या मागे जावं. ज्यावेळेस प्रयत्न होत नाही सर, त्यावेळेस त्यांना आपल्या शेतीमध्ये येऊन नवीन आधुनिक पद्धतीने व सेंद्रिय पद्धतीने दोन्हीचं कॉम्बिनेशन करून सर शेती करावी सुधारित पद्धतीने.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.